नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि जेवण काही जात नाही की नाही, तर जेवायला जरासा कैरी वगैरे असेल खायला तर बरं वाटतं, जरा लोणचं वगैरे. तर तेच कैरीचं चटक जरासं आंबट गोड लोणचं आपण आज बघायचं. तर त्यासाठी बघा इथं मी घेतली कैरी, तोतापुरी आहे, तुमच्याकडे जी अवेलेबल होत असेल ती घ्या. आणि माझ्याकडे एकच होती आता सध्या, त्यामुळे मी एक घेतलेली. आणि शक्यतो अशी कडक घ्यायची, मऊ पडलेली कैरी घ्यायची नाही. जर तुम्हाला एक दहा बारा दिवस टिकवून लोणचं खायचं असेल तर कडक अशी कैरी घ्यायची. तर ही कैरी आहे आणि ह्या कैरीचं आपल्याला आंबट गोड असं लोणचं करायचं चटकदार असं. तर यासाठी आपल्याला पहिल्यांदा याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेऊया. धुवून घेतले त्याच्या आधी आपण, चीक वगैरे होता ना तो काढून घेतले. साल काढून घेतली म्हणजे काय होतं, साल असली म्हणून काय होत नाही लोणच्याला. लोणच्याला लोणच्याच्या कैरीला आपण साल असतेच की, पण आपण हे शिजवून घ्यायचंय ना, त्यामुळे पटदिशी शिजेल, त्यामुळं त्याची साल काढायची. जर काढायची नसेल, नाही काढली तरी चालणार आहे, सालीमुळे काही मोठा फरक पडणार नाही. अशा बारीक अशा फोडी करून घेऊया आपण. बटाट्याच्या कशा करतो त्याप्रमाणे फोडी करायच्या. चला तर हे बघा फोडी करून घेतले मी. आता आपण काय करूया, याच्यामध्ये घालूया थोडेसे मसाले. ते लाल तिखट आहे ते घालायचं, चमचाभर घेतलंय मी. हे सगळंच घालायचं आपल्याला. हळद आहे अर्धा चमचा आणि काळं मीठ घेतलंय मी चवीसाठी. तर हे सगळं आपल्याला ह्या फोडीमध्ये घालायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं आपलं जे नॉर्मल मीठ असतं का नाही, पांढरं मीठ, ते पण घालायचं. साधं मीठ आपलं असतं ते पण घालायचं. हे चांगलं मिक्स करून घेऊया. ह्या फोडीला लावलं, असं लावून ठेवलं आधी म्हणजे कसं चवीला छान लागतं त्या फोडी. तर आम्ही तर लहानपणी असंच तिखट मीठ लावायचं आणि खायचं. हे सुद्धा असंच खाल्लं तरी भारी लागतं. चला आता आपण थोडीशी फोडणी देऊया ह्याला. तर बघा गॅसवरती आपण एक भांडं ठेवलंय, तेल घालूया आपण त्याच्यामध्ये. किटलीतला एक दीड चमचा घातला तरी चालणार आहे. जरा तेल घातलं म्हणजे काय होतं, लोणचं टिकतं जास्त. थोडंसं जास्त तेल घातलं म्हणजे.
तेल गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं की आपण मोहरी घालायची. पावडर मसाले आपण पहिल्यांदा लावून घेतलेले आहेत, त्यामुळे तेलात घालणार नाही आपण ते. हिंग घालायचे आपल्याला पाव चमचा. चला तर आता आपण याच्या ज्या फोडी करून घेतलेत ना आपण आंब्याच्या, ते घालूया. गॅस बारीक करायचे आपल्याला. फोडी आहेत त्या तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचंय. आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं याच्यामध्ये, त्यामुळं आता ह्याच्यात पावडर मसाले काही नाही घालायचे आपल्याला, एवढंच घालायचं. चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये गुळ गुळ पण घालायचंय, कारण आपण आंबट गोड असं मस्त चटपटीत असं लोणचं करतोय. गुळ पण जरासं जरा वेळाने घालायचं. थोडंसं झाकून ठेवूया. पाणी वगैरे काही घालायचं नाही. चांगली एक दोन तीन मिनिटं वाफ येऊ द्यायची. तर बघा चांगली एक वाफ आलेली त्याला, मस्त कलर पण आलेला आहे. लाल तिखट आपण घातलेले आणि तेलात घातल्यानंतर छान कलर येतो त्याला. आता ह्याच्यामध्ये घालतात बडीशोप घालतात, आणखी काय काय घालतात त्याच्यामध्ये, पण नाही मला आवडत, त्यामुळे नाही घातलेलं मी. तर आता गुळ घालायचंय आपल्याला. आता गुळ कैरी किती आंबट आहे त्याच्यावरती गुळाचं प्रमाण ठरतंय. तर ही काय कैरी जास्त आंबट नाहीये, त्यामुळे मी एक तीन चमचे तरी गुळ घालणार आहे. कैरी जास्त आंब आंबट असेल तर चार पाच चमचे घातलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल, पण मला थोडंसं आंबटपणा आणि गोडपणा दोन्ही पाहिजे. चला तर आता हा गुळ घातलेला आहे आपण. त्या गुळाच्या पा गुळ गुळाचं पाणी सुटणार आहे त्याला, आणि त्या गुळाबरोबर पाण्याबरोबर ही कैरी चांगली शिजणार आहे. तर आणखी आपण झाकण लावायचं आणि दोन तीन मिनिटं चांगलं शिजू द्यायचं त्याला. चला तर आता गुळ घातल्यानंतर त्या गुळाच्या पाण्यामध्ये दोन तीन मिनिटं त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. तर बघा गुळ आहे तो पण वितळलेला आहे, त्याच्यामध्ये विरघळलेला आहे आणि त्याचं पण पाणी सुटलेलं आहे. छान मस्त असा कलर आलेला आहे, आणखी छान कलर आलाय बघा, किती छान दिसतोय हे बघा.
मस्त अगदी तोंडाला पाणी सुटायला लागले आत्ताच. हे बघा, जेवणाबरोबर हे असं एखादी फोड असेल किंवा टिफिन वरती जर आपले घरातल्या ऑफिसला जाणारे लोक असतील, जरासं मग ते असं दिलं की नाही डब्यावरती त्यांना, की जेवण जातं बघा. जेवण कसलीही भाजी केली ना तर जेवण जात नाही उन्हाळ्यामध्ये. आणि असं जरा साईडला काहीतरी खायला असेल ना चटपटीत, मस्त जेवण जातं. तर बघा कसं पाणी सुटलेलं आहे. आणखी आणखी एक दोन मिनिटं फक्त ठेवूया. तर बघा कैरीचं चटपटीत आंबट गोड असं तिखट लोणचं तयार आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. मस्त शिजलेलं आहे बघा. आपण साली काढून घेतलं की नाही, त्यामुळे पटदिशी ते शिजलेले आहे. थोडंसं तेल पाहिजेच असं आजूबाजूने, म्हणजे ते टिकतं जरा जास्त दिवस. तर बघा मस्त असा कैरीचा आंबट गोड तिखट असा चटपटीत असं लोणचं तयार आहे. हे बघा मस्त अगदी तोंडाला पाणी सुटतंय, इतकं छान. आणि आपण थोडं केलं, एकच आंबा मिळाला होता त्यामुळे मी एकाच आंब्याचं केलंय, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करू शकता. हे बघा मस्त अगदी झालेलं आहे, किती रसरशीत अगदी झालंय की तोंडाला पाणी सुटतंय इतकं मस्त. मस्त नक्की ट्राय करायचंय. आणि कैऱ्या भरपूर आलेल्या आहेत बघा, तर नक्की तुम्ही ट्राय करा. कैरीचं आंबट गोड आणि तिखट असं लोणचं, चटपटीत असं लोणचं, इन्स्टंट असं. तर हे लोणचं काही जास्त दिवस नाही राहत, आठ दहा दिवस फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर दहा बारा दिवस राहील, पण त्याच्या आधीच ते संपेल, कारण की इतकं छान लागतं ना. रोज आपण ताटामध्ये दोन वेळेस दोन तीन वेळेस तरी खा खाणार आहे दिवसात ना, आणि ते काही राहणार नाही शिल्लक, संपणार आहे. तर त्यामुळे काही टिकाय टिकवायची वगैरे भानगड काही नाही इथं, नवीन लगेच करायचं. तर कैऱ्या आहेत तोपर्यंत करायचं आणि खायचं, मस्त त्याची मजा घ्यायची आहे कैऱ्यांची वगैरे, कारण परत ते कैऱ्या वगैरे आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत तरी खायला मिळत नाही. कैरीचं चटपटीत असं लोणचं तयार केलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर पटपट लाईक करा. लाईक करत नाही तुम्ही, लाईक करायला का विसरता मला ते कळत नाही, कारण लाईक नक्की करा. रेसिपी आवडत असेल तर लाईक नक्की करायचंय. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करायचे आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करायचे. बघा दिसत असेल तुम्हाला, इतकं मस्त झाले ना लोणचं, मस्त अगदी.